बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पिंपळगावला एच डी एफ सी बँकेच्या डाव्या बाजूला महेश भेळभत्ता यांचा गोदाम आहे. या गोदामाला लागलेली आग आणि या आगीने आता रौद्र स्वरूप धारण केलेलं दिस बघतोय आपण. एच एल आणि पिंपळगाव नगरपालिकेचे अग्निशामक दल या ठिकाणी दाखल झालंय, पण आगीचं स्वरूप एवढं रौद्र आहे की आगीचे आगडोंब उसळत आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं हानी झाली. सिलेंडरचे काही स्फोट झालेत. लाकडी खोके बनवण्याची कंपनी आहे, त्यामुळं त्या ते लाकडी जे साहित्य आहे ते आगीच्या भक्ष्यस्थानी आणि ही आग आटोक्याच्या बाहेर जाताना दिसते अग्निशामक दलाच्या. आताच सिलेंडरचा हा एक पुन्हा एक स्फोट आपण बघतोय आणि असे आगीचे आगडोंब उसळतायत. आग ही झपाट्याने पसरते. बग्यांची गर्दी असल्यामुळे मदत कार्यालय अडथळा येतोय. आपण बघू शकतो अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. गेल्या पाच वर्षातली पिंपळगावतली सगळ्यात मोठी भीषण दुर्घटना, आगीची दुर्घटना आपण बघू शकतोय. कालपासनं ही तिसरी आग या ठिकाणी पिंपळगावातली ही दुर्घटना. पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर हे या ठिकाणी उपस्थित झालेत. जवळच या ठिकाणी गायत्री हॉस्पिटल, अश्विनी लॅबचा हा परिसर आहे. तापमानात मोठी वाढ झाली असल्याने आगीने अधिकच भीषण असं स्वरूप घेतलंय. आगीचे उसळणारे हे आगडोंब आणि सर्वांच्या मनाचा हा थरकाप उडवणारा आगीचा लाखो रुपयाची हानी या दुर्घटनेत झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. पिंपळगाव शहरात भेळभाता बनवण्यात महेश भेळभाता हे ज्यांचं एक नावाजलेलं नाव आहे आणि त्यांच्या गोदामाला ही आग लागली. नंतर या आगीने शेजारीच असलेल्या लाकडी पेट्यांचे साहित्य बनवण्याचं जे दुकान आहे, कारागीर त्यांच्याही तेही लाकडी साहित्य पेट्या या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या आहेत.
गेल्या अर्ध्या तासापासून ही आग धुमसत आहे आणि ही धुमसणारी आग अक्षरशः सर्वांच्या काळजाचा थरकाप उडवते. या बाजूला ही बग्यांची गर्दी. अग्निशामक दल गेल्या अर्ध्या तासापासून शर्थीचे प्रयत्न करतायत. त्यांना लवकरच यश यश येईल अशी एक अपेक्षा आपण करूया. पुढील अपडेट लवकरच देतो.